हॅलो नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आज दाखवणार आहे मी घागरा ड्रेस शिवलेला. बघा व्हिडिओ. गुड मॉर्निंग सगळ्यांना, झाली आहे सकाळ. या घेऊ सकाळचा चहा. कोण कोण घेते चहा कमेंट करून सांगा. माझ्या गोड ताई आणि मैत्रिणींना सगळ्यांना शुभ सकाळ. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मला खूप तुम्हाला सांगताना आनंद होतो की माझं यूट्यूब चॅनल खूप चांगलं चलत आहे आणि व्ह्यूजही खूप छान येत आहेत. तुमचा सपोर्ट मला असाच राहू द्या. मी एका दिवशी असाच व्हिडिओ बनवणार आहे सगळ्यांबद्दल, तरी तुमचा सपोर्ट मला असाच द्या. या घेऊ चहा पा चहा बिस्किट. बघा मी कसं आहे, नंतरही कोणत्या गोष्टीने चुकलं असलं तर माफ करा. हे बघा आता मी दाखवत आहे, मी काल शिवलेला आहे ब्लाऊज. म्हणजे नवीन ही मी बाही वगैरे कधी मी वापरले नाही असे शिवलेले, मग फर्स्ट टाईम मी शिवले. बघा कसं वाटलं कमेंट करून जरूर सांगा. आणि जर कुणालाही असं शिवायचं असलं तर मग कमेंट करा, मी त्यांना पूर्ण व्हिडिओ टाकेन. केला व्हिडिओ मी टाकेन, जर तुम्हाला आवडलं तर टाकेन. कमेंट करून जरूर सांगा. खूप छान दिसते, मी बघितले ट्राय करून, खूप छान आणि एकदम सुंदर. आपला देवसेना भाई म्हणतात ना, ते नाव दिले ह्याला. बघा आता काय तुमच्याकडे देतात ते. आणि जे आपली जुने पुराणे वाप वापरत होते ना, त्यालाच नवीन केले. जसं आपण फुग्याची बाई म्हणत होतो पहिलं, तर आता ह्याला देवसेना बाई निघाले <laughs> नाव. असं आहे बघा कसं की युगानुसार काळानुसार बदलत जाते. आपण किती लहानपणी घालत होतो आणि बघत होतो, आहे का नाही? मग साध्या सिंपल एकदम कमी खर्चामध्ये मी ब्लाऊज आणि घागरा शिवलेला आहे. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे रोजचे जर असे व्हिडिओ बघायला आवडत असेल, तुम्ही जर माझ्या ना चॅनलवर नवीन असाल तर कमेंट जरूर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघत जावा, न स्किप करता. <clears throat> बघा आता हे पूर्ण मी भाईची सांगत आहे. आणि हे कसं कटोरी ब्लाऊज आहे. कटोरी ब्लाऊज केल्यामुळं जरा पहिली वेळेस शिवले मी, तरी पण एकदम मस्त सुंदर छान बसले. बघा तुम्ही एकदा शिवून, तुम्हाला जर आवडलं तर. ह्याचा पूर्ण व्हिडिओ मी डिटेलमध्ये टाकले टाकेन आणि टाकला नाही टाकेन. याच्यावर घागरा पण शिवले. साडी काय काटपदर साडी होती, म्हणजे लग्नातली साडी होती साड्याची. मग त्याच्याच आता यूज घरात तर ते करू शकत नाही कंटिन्यू. आणि कुठं लग्नाला हे जायचं म्हणलं तर असं ती घालायचं, त्याला लेवायला एक दोन घंटा लागणार. मग त्याच्यापेक्षा यूज असा केलेला बरा. चालतंय बघा. आता हे का आहे छान, ही आहे मला रक्षाबंधनला भावानं घेतलेली साडी. मग त्याच्यावर तर मी ब्लाऊज शिवून घेतले. बघा खूप छान आहे, एकदम सॉफ्ट आहे, एकदम छोटीशी घडी होते, नाजूक आहे, स्टोन आहेत छोटे छोटे वरी, चमकीचे स्टोन आहेत. हे शिवले साधे ब्लाऊज. मी साधं बोललं तर प्रिन्स कट आजकाल हेच चालू आले, बिना कप्सचं आहे. आणि सगळीकडे एकदम साधं सिंपल आणि कमीत कमी वेळेमध्ये होणार ब्लाऊज आहे.
अजून ह्याला दोरी बसवायची आहे, लेस लावायची आहे, ह्याला भरपूर काही आहे. मी का म्हणजे ह्या दोन दिवसात शिवलेलं आहे. हे पण सांगा, ह्याला काय बोलते ह्याला मला माहीत नाही. ते बाहुबली भाई भाई आहेच. बरं, आपल्याला ह्याच्याकडे काय म्हणत होते? गोपी भाया. मग पहिलं आपल्याला गोपी भाया असं म्हणत होते ह्याला. कोण कोण ओळखायला कमेंट करून सांगा मला बघितल्यावर. मी ह्याचेच फोटो टाकले आज. आवडल्यात लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा कोणाकोणाला आवडलं. आणि मी कसं मी कोणाला तामझाम करत नाही, काय नाही, जसं येईल तसं स्वतःचे ब्लाऊज मस्त साधं सिंपल शिवते. आमच्या इकडं घरोघरी मशिनी आहेत. माझं टेलरीचं काय काम तेवढं प असं जास्त चलत नाही, थोडंफार चालतं आहे. आपल्या जवळपासचे घरचे एवढे शिवते, बस विषय क्लोज. मग आपलं आपलं जे चालू आहे ते यूट्यूबमध्ये चालू आहे. बघा, तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. आता हे मी घागरा शिवले त्या देवसेना बाहीवरला, हे सॉरी सॉरी देवसेना ब्लाऊजवरला. माझा मुलगा शाळेतून आला होता, बसला होता. थोडंसं त्याला कॅप्चर्समध्ये आलं, त्याला बोलले, अरे बाळा तू येईलाच मध्ये, मला पळून गेला त्यानं पण. चालते. बघा, पूर्ण मी हे ठेवले आणि तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवले. आता कधी असा प्रसंग जर आला तर घालून व्हिडिओ करेन. कधी आतापर्यंत घालून बघितलं नाही, म्हणजे असं हे केलं नाही. जेव्हा लग्नाच्या आधीच घातली होती मी स्वतः, लहान लग्नाच्या आधीपासून शिवत होते आमचे पप्पा, तेव्हा असे घागरे घालत होते मी. बघा आता हे जर तुम्हाला आवडला तर जरूर जरूर कमेंट करून सांगा. बघा कसं वाटेल. ह्याचं भरपूर काम राहिले आणखीन. हे लटकन आहे, लटकन ती गादी टाईप आता निघ निघालीत ना नवीन, मग तसंच बनवण्याचा प्रयत्न केला. त्याला आणखीन मोती लटकन लावायचे राहिलेत. कसा वाटला घागरा कमेंट करून सांगा. हेच आपण पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला मी पूर्ण. जर पाहिजे असेल तर कमेंट करा, मी डिटेलमध्ये व्हिडिओ टाकेन. चालते, तुमचा सपोर्ट असंच माझ्या पाठीशी राहू द्या. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय, काळजी घ्या.